चला तर मित्रांनो, आज घेऊन आलो आहे नवीन अपडेट जे की महावितरण कंपनीने केलेले आहे, ज्यामध्ये आपल्याला वीज बिल आता त्यांच्या पोर्टलवरती पहिल्यासारखे दिसत नाही आणि ते डाउनलोडही करता येत नाही. तर आपण बघूयात की पूर्वीची पद्धत कशी होती. नॉर्मली आपण गुगल क्रोमला किंवा गुगलला जायचो, व्ह्यू पे बिल सर्च करत होतो, त्याच्यामध्ये फर्स्ट टॅबला क्लिक करून पुढे जायचो. त्यामध्ये इथे आपण लँग्वेज चेंज करू शकता. इथे एक ऑप्शन येतो व्ह्यू पे बिल, यावरती क्लिक केलं आणि त्यावरती कन्झ्युमर नंबर टाईप केला आणि हा कॅपचा आपण इथे ॲड केला की आपल्याला वीज बिल इथे दिसायचं. पूर्वी इथे एक ई नावाचा टॅब यायचा ड्यू डेटच्या इथे आणि तिथून आपण बिल डाउनलोड करू शकायचो. परंतु आता महावितरणने नवीन अपडेट आणलं आहे, ज्यामध्ये आपल्याला इथे ई बिलचा टॅब मिळत नाही. तर मग यासाठी काय करायचं, तर यासाठी एक प्रोसिजर आहे जी आपल्याला फॉलो करावी लागते. सुरुवातीला आपण याच वेबसाईटवरती याच टॅबवरती जायचं. इथे लेफ्ट साईडला ऑप्शन्स आहेत home, new user, log in, forget. तर सेकंड ऑप्शनला क्लिक करायचं, न्यू युजर रजिस्ट्रेशनला. यामध्ये आपण काय करायचं, फर्स्ट ऑफ ऑल आपण आपला कन्झ्युमर नंबर ॲड करून घ्यायचा. इथे कन्झ्युमर नंबर ॲड केला, त्यानंतर मोबाईल नंबर आपला ॲड करायचा. मोबाईल नंबर ॲड केल्याच्यानंतर ईमेल I D add करू शकता तुम्ही. त्यानंतर ओ टी पी येतो तुमच्या मोबाईलवरती आणि ईमेलवरती, ते पण तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यामध्ये इथे जनरेट ओ टी पी नावाचं एक ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं, ओ टी पी तुमच्या मेलवरती जातो. नॉर्मली आपण मेलवरून तो ओ टी पी घेऊया. या ठिकाणी आपण ओ टी पी कॉपी करून घेतलेला आहे, तो ओ टी पी टाकूया. नंतर आपल्याला निवडायचे आहे लॉग इन नेम आणि पासवर्ड. तर लॉग इन नेममध्ये मी घेतो इथे गोविंद वन टू थ्री, पासवर्डमध्ये मी घेतो Govind at the rate one two three, confirm पासवर्डमध्ये परत Govind at the rate one two three आणि सबमिट बटनावरती क्लिक करतो. इथे येतं आहे log in name already exist, तर या नावाने माझा ऑलरेडी एक बनलेला आहे लॉग इन, तर मी लॉग इन नेम चेंज करतो. लॉग इन नेम वन टू थ्रीच्या ऐवजी Govind थ्री वन थ्री वन करतो आणि पासवर्डमध्ये pass at the rate one two three बनवतो. रिकन्फर्म करतो पासवर्ड आणि परत सबमिट करतो. आता आपला नवीन लॉग इन तयार झालेला आहे. तर नवीन you your account has been registered successfully, you may log in using new log in and password. तर आता काय करायचं आहे, नवीन तयार झाल्याच्या नंतर परत इकडे लेफ्ट साईडला यायचं, होम, युजर आणि लॉग इन. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं, लॉग इन टॅब ओपन होतो. त्यानंतर इथे तुम्ही लॉग इनचं जे आता नवीन अकाउंट सुरू केलेलं आहे, गोविंद एकतीस एकतीस, पासवर्डमध्ये P A double S pass at the rate one two three, कॅपच्यामध्ये captcha fill up करायचा आहे सिक्स आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इनमध्ये तुम्हाला first of all O T P विचारतं, जे की तुमच्या मोबाईल नंबरवरती येतो. ओ टी पी विचारल्याच्या नंतर आपण ओ टी पी टाकूया, व्हॅलिडेट ओ टी पी, आणि तुम्ही इथे बघू शकता हे आपलं लॉग इन तयार झालेलं आहे. मी जो कन्झ्युमर नंबर दिलेला होता तो इथे कन्झ्युमर नंबर आलेला आहे आणि इथे ई बिलचं ऑप्शन आलेलं आहे. तर आपण इथे व्ह्यू बिलवरती क्लिक करून आपले बिल डाउनलोड करू शकता. इथे क्लिक करून ही तुमच्या बिलची पी डी एफ आलेली आहे, बघू शकता तुम्ही. जसे पूर्वी बिल मिळायचे सेम ॲज it is तसेच आपण नवीन बिल काढू शकतो. इथे डाउनलोड बिलचा ऑप्शन पण दिलेला आहे, इथे क्लिक करून आपण बिल डाउनलोड करू शकतो. इथे आपण सेव्ह करून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे नवीन महावितरणच्या अपडेटमध्ये तुम्ही आपले वीज बिल डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.